दादरमध्ये कबुतरांना दाणापाणी टाकण्याचा मुद्दा चांगलाच तापलाय. कबुतरांना धान्य टाकणाऱ्यांनी त्यांच्या मंदिरावर जाळ्या का लावल्या असा सवाल विचारला जातो. तसंच काही दिवसांपूर्वी मुंबईतल्या दादर कबुतरखाना परिसरात आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनात चाकू सुऱ्यांचं वाटप झाल्याचं समोर आलं. मात्र यावर अद्याप पोलिसांनी कुठलीही कारवाई केलेली नाहीये. त्यामुळे चाकू सुऱ्या वाटणाऱ्यांवर पोलीस कारवाई कधी करणार असा सवाल उपस्थित केला जातो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते ambadas danve यांनी सुद्धा यावरून पोलिसांना सवाल केला. तर चाकू सुऱ्यांमुळे कुणाला इजा झाली असती तर जबाबदार कोण असा प्रश्न शिवसेना आमदार manisha kayande यांनी विचारला. कायदा पायदळी तुडवला जातोय असा आरोप सुद्धा केला जातो.
की जैन बांधवांना याच्याविषयी, प्राण्याविषयी, बाकीच्या सगळ्यांनाच प्राण्याविषयी प्रेम आहे. मुद्दा तिथल्या फिडिंगचा आहे. तो तुम्हाला काय तर तुमच्या घरात कबुतरांसाठी तुम्ही हे निर्माण करा, पिंजरे निर्माण करा, तिथे त्यांना जेवढं लागतं तेवढं खाद्य द्या. तुमच्या घराला जाळ्या लावायच्या आणि बाकीचे ठिकाणी जाऊन कबुतराला न्याय मागायचा, हे कोणता प्रकार? त्यांच्यावर पोलिसांनी काय रीतसर कारवाई केली? पोलीस कोणाच्या कंप्लेंटची वाट बघतात? स्वतःहून पोलीस कंप्लेंट का नाही दाखल करून घेत?
मग तुमच्या जैन मंदिराला तुम्ही जाळ्या का लावल्या आहे? तर ते सांगतात की पंख्यामध्ये येऊ नये. मग पंखे बंद करा आणि येऊ द्या कबुतरांना आतमध्ये. पंखे बंद करून ठेवा आणि कबुतरांना येऊ द्या मंदिरामध्ये तुमच्या. म्हणजे हा सगळा जो म्हणजे अक्षरशः कायद्याला पायदळी तुडवणं चाललंय. ज्यांनी हा सगळा गोंधळ घातलाय तेच जबाबदार आहेत. आणि दाखवलंय, अनेक चॅनेल्सनी दाखवलं की एक महिला चाकू वाटत होती म्हणून. उद्या हा चाकू कोणाला लागला असता, गरमागरमीमध्ये कोणाला हातपायला लागला असता, इजा झाली असती, तर कोण जबाबदार आहे ह्याला? आणि लोक विचारतायत. मी अजून खूप संयमानेच बोलतेय, मी अजून सायंटिफिकली, मेडिकली आणि सोशलीच बोलतेय, परंतु मी पुन्हा पुन्हा सांगते की हा अविवेकीपणा चाललाय, हा थांबला पाहिजे. म्हणजे काय चाललंय आणि कोणासाठी चाललंय आणि कशासाठी चाललंय, कोणाला तुम्हाला ताकद दाखवायची आहे?
Zee 24 Taas.